बातमी आहे हिंगोली जिल्ह्यातून. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील इयत्ता 7वी वर्गात शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थिनीचा मांजाच्या दोऱ्याने पाय कापला गेला आहे. विद्यार्थिनीला कळमनुरी येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून तिला पुढील उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय हिंगोली येथे हलवले आहे. ईश्वरी गोपालराव जाधव वय वर्ष 13 असे या विद्यार्थिनीचे नाव असून तिच्या पायाला 12 टाके पडले आहेत. सध्या या विद्यार्थिनीवर हिंगोली जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
ईश्वरी जाधव ही माझी भाची असून राहणार कळमनुरी. जेवण वगैरे केलं, सकाळचा टाईम झाला शाळेचा. शाळेत जाताना काही मुलं रस्त्यावर पतंग खेळत होते, त्यांच्यासोबत त्या पतंगाला मांजा होता. शाळेत जाताना पायाला मांजा अडकून मार लागला, कापल्या गेला. शाळेतल्या शिक्षकांनी पोचायच्या पहिले शाळेतल्या शिक्षकांनी कळमनुरीच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. कळमनुरीच्या हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही त्यांनी, टाके पाडत नाहीत म्हणले आमच्या इथं. तिथून मग हिंगोलीच्या ॲड्रेस दिला त्या रुग्णालयाचा, हिंगोलीमध्ये ॲडमिट केला आणि 12 ते 13 टाके जवळपास पडले. ही घटना माझ्या भाचीसोबत घडली, याच्यानंतर कोणासोबत घटना घडू नये म्हणून ही न्यूज देतो.